नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या 30 मार्चला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त आहे. म्हणजे या दिवशी कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नाही. या दिवशी जो संपूर्ण जो दिवस असते तोच शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणजे सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत तुम्ही तुमचे प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करू शकता. तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल त्याची तुम्ही सुरुवात करू शकता किंवा कुठलंही शुभ कार्य जर तुम्हाला करायचं असेल, काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी करू शकता. म्हणजे सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत आपण प्रत्येक शुभ कार्य या दिवशी करू शकतो. आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा हा साजरा करत असतो. प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस. अमावस्या किंवा पौर्णिमा झाल्याच्या नंतर जो पहिला दिवस येतो तो म्हणजे प्रतिपदा. आज अमावस्या आहे आणि उद्या आहे चैत्र प्रतिपदा उद्या आहे आणि म्हणजेच पहिला दिवस आहे आणि या दिवशी आपण गुढीपाडवा हा साजरा करणार आहे. त्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडवा कसा साजरा करावा, गुढीपाडव्याचं पौराणिक महत्त्व काय आहे, त्यासोबत शास्त्रीय महत्त्व काय आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. ब्रह्मांड पुराणानुसार ब्रह्मदेवानी याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. त्यामुळे हिंदू नूतन वर्ष म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात देखील या दिवसापासून केली जाते. या दिवशी रामांनी वालीचा वध देखील केला होता आणि याच दिवशी प्रभू श्रीराम हे त्यांच्या वनवासातून परत आले होते. त्यामुळे घरोघरी गुढी उभारून प्रभू रामांचं स्वागत देखील केलं होतं. नारद पुराणानुसार या दिवसापासून वसंत ऋतूची देखील सुरुवात होते आणि वसंत ऋतूमध्ये झाडांची पानझड होऊन नवीन पालवी ही फुटत असते. म्हणजे त्यांची ती एक पहाट असते, मांगल्याची ती एक पहाट असते. त्यामुळे देखील गुढीपाडवा हा साजरा केला जातो. आपल्या पुराणामध्ये असं सांगितलं आहे की गुढीपाडव्याचा जो दिवस येईल मग तो दिवस कुठलाही असो, जसं की आता 30 तारखेला म्हणजे उद्या गुढीपाडवा आहे, उद्या रविवार आहे आणि ज्या गुढीपाडवा ज्या दिवसावरती येईल त्या ग्रहाची पूजा या दिवशी केली जाते. त्यामुळे रविवार आहे आणि या दिवशी रवीची पूजा करणे म्हणजे सूर्याची पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यामुळे सकाळी उठल्याच्या नंतर तुमची आंघोळ झाल्याच्या नंतर, देवपूजा झाल्याच्या नंतर आवर्जून सूर्याला अर्घ द्यावा किंवा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती देखील सूर्याला अर्घ देऊ शकता. सूर्य गायत्री मंत्राचा जप देखील तुम्ही या दिवशी करू शकता. शक्यतो 24 वेळेस सूर्य गायत्री मंत्र हा म्हणावा, परंतु तुमच्याच्याने जर शक्य नाही झालं तर तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता, 5 वेळेस म्हणू शकता, 7 वेळेस म्हणू शकता किंवा 1 वेळेस देखील तुम्ही सूर्य गायत्री मंत्राची या दिवशी उपासना आवर्जून करा. त्याला अर्घ देखील आवर्जून द्यावा, कारण की ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य हा बळकट असतो त्यांना कधीही कशाची कमी पडत नाही. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि सूर्य गायत्री मंत्राची उपासना देखील या दिवशी करायची आहे. सगळ्यांनी आवर्जून छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आवर्जून सूर्याला अर्घ द्यावा. सूर्याला अर्घ हा खूप उशिरा देऊ नये, 9-10 वाजता सूर्याला अर्घ देऊ नये. 8 वाजायच्या आतमध्ये सूर्याला कोवळं जेव्हा ऊन असते, म्हणजे तसं तर जो उगवता सूर्य असतो त्यालाच अर्घ द्यायला हवा. त्यामुळे सकाळी लवकर उठणं तेवढंच गरजेचं आहे. परंतु आता सुट्टी आहे, कुणी समजा आता लेट उठणार असतील तर 8 वाजेच्या नंतर सूर्याला कधीही अर्घ देऊ नये. 8 वाजेच्या आत सूर्याला अर्घ देऊन घ्यायचा आहे. गुढीपाडवा येईल तो त्या दिवशीचा जो वार असेल त्या ग्रहाची पूजा करणे हे अतिशय शुभ मानले गेले आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. त्यामुळे या दिवशी रविवार आहे आणि आपल्याला रवीची म्हणजे सूर्याची पूजा या दिवशी करायची आहे.
तर शास्त्रीय देखील खूप आधार आहेत गुढीपाडवा साजरा करण्यामागे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ब्रह्मांडामध्ये अनेक ग्रह तारे आहेत आणि या ग्रह ताऱ्यांचा पृथ्वीवरती खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणजे सायंटिफिकली जरी आपण याचा विचार केला तर चंद्रामुळे समुद्राला भरती किंवा आहुटी येते आणि सूर्याच्या बदलामुळे ऋतुमानामध्ये बदल होत असतो. तर या दोघांमुळे येणाऱ्या लहरीचा परिणाम संपूर्ण पृथ्वीवरती होत असतो. तसं तर पूर्ण या ग्रहांचे जे काही दिशा वगैरे बदलतात त्याचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम हा आपल्या पृथ्वीवरती होत असतो. सगळ्यांनाच माहिती आहे की पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती ही खूप जास्त असते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा खूप जास्त असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा आपल्या पृथ्वीवरती होत असतो आणि आपल्या पृथ्वीवरती डिव्हाइन एनर्जीचा देखील परिणाम होतो, पॉझिटिव्ह एनर्जीचा देखील आपल्या पृथ्वीवरती परिणाम होत असतो. चैत्र प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी आहेत त्याचा परिणाम देखील आपल्या पृथ्वीवरती होत असतो. त्यामुळे गुढीपाडवा आपण साजरा करतो आणि ह्या ज्या डिव्हाइन एनर्जी आहेत, ह्या पॉझिटिव्ह एनर्जी आहेत, ह्या आपल्याला देखील मिळाव्या, त्यामुळे आपण गुढीपाडवा हा साजरा करतो. आणि गुढीपाडवा मी या अगोदर देखील तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढीला ज्या ज्या गोष्टी लावतो त्याचं देखील आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे, त्या वस्तूंचं किती महत्त्व आहे. त्यामुळे ह्या ज्या पॉझिटिव्ह एनर्जी ज्या आहेत त्या आपण कॅप्चर करण्यासाठी किंवा त्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण गुढीला तांब्या लावतो. तर तो तांब्या शक्यतो स्टीलचा लावू नये. म्हणजे स्टील हा एक जर आपण सायंटिफिकली जर का विचार केला तर स्टील हे गुड कंडक्टर नाही, ते गुड सोर्स नाही की जी एनर्जी ज्या आहेत, ज्या ब्रह्मांडातल्या एनर्जी आहेत त्या खेचून घेतील. त्यामुळे स्टील हे गुड कंडक्टर नाही, ते एक बॅड कंडक्टर मानले जाते. त्यामुळे तुम्ही जेव्हाही तांब्या यूज कराल, तुम्ही सोन्याचा, चांदीचा, पितळीचा किंवा शक्यतो तांब्याचाच तांब्या यूज करावा. तांबं हे गुड कंडक्टर आहे. ज्यांचं सायन्स जे आहे किंवा ज्यांनी सायन्स शिकलं आहे ते समजून जातील की एक गुड कंडक्टर आणि एक बॅड कंडक्टर काय असतो. तर तांब्या जो धातू आहे, तांबं जे मेटल आहे ते एक गुड कंडक्टर आहे. त्यामुळे आपण तांब्याचा तांब्या लावतो. ज्या काही ब्रह्मांडातल्या पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत, ज्या डिव्हाइन एनर्जीज आहेत त्या आपल्याला मिळाव्या, त्यासाठी आपण गुढीला तांब्या हा लावत असतो. त्यावर शुभचिन्ह देखील काढतो, स्वस्तिक काढतो किंवा हळदी कुंकाचं आपण त्यावरती बोटं लावत असतो, 5 बोटं जे लावत असतो. त्यामुळे आपल्याला ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी आहेत त्या आपल्यापर्यंत खेचल्या जातील, त्या आपल्याला मिळतील. आणि त्यासोबतच आपण जे काही स्वस्तिक काढत असतो हळदी कुंकाने, ते एक शक्तीचं प्रतीक असते. त्या दिवशी बृहस्पती म्हणजे ज्युपिटर जो ग्रह आहे त्याचे रेज देखील खूप चांगले असतात. त्यामुळे शेतकरी या दिवसापासून नांगरणीची देखील सुरुवात करतात. म्हणजे या दिवसापासून जर का शेती व्यवसायाला देखील सुरुवात जर केली तर वर्षभर शेतीच्या उत्पन्नावर खूप चांगला परिणाम हा होत असतो. दानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी माठ दान करू शकता किंवा तुम्ही पानपोई कुठे टाकू शकता, त्याची देखील सुरुवात करू शकता. यामुळे शारीरिक दुर्बलता दूर होते, मनातलं भय दूर होते, समाधान आपल्याला मिळते. ह्या सगळ्या आपण दान केल्यामुळे आपलं आरोग्य देखील चांगलं राहायला मदत होते. तर ह्या गोष्टी देखील तुम्ही दान करू शकता.
आणि त्यासोबतच गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी मी तुम्हाला सांगितलं की सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठणे हे खूप शुभ मानले गेले आहे. म्हणजे ज्या काही ब्रह्मांडातल्या एनर्जी आहेत त्या आपल्याला मिळतील आणि आपला संपूर्ण दिवस हा शुभ जाईल, त्यासोबतच संपूर्ण वर्ष देखील आपलं शुभ जाईल. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. नामस्मरण देखील या दिवशी तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी या दिवसापासून तुम्ही कुठल्याही पारायणाची तुम्ही सुरुवात करू शकता. या अगोदर देखील मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गुढीपाडव्यापासून तुम्ही तुमच्या कुठल्याही पारायणाची सुरुवात करू शकता. आध्यात्मिक तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवातही करू शकता. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त हा मानला गेला आहे. त्यामुळे वर्षातून हे जे येणारे जे मुहूर्त असतात, जो दिवाळीचा एक मुहूर्त असतो, पाडव्याचा एक मुहूर्त असतो, दसऱ्याचा एक मुहूर्त असतो, हे जे काही 3.5 शुभ मुहूर्त असतात त्या दिवशी आवर्जून नामस्मरण करावे. कारण की ह्या जेवढ्या काही ब्रह्मांडातल्या ज्या एनर्जी आहेत, ज्या डिव्हाइन एनर्जी आहेत, ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी आहेत त्या आपल्याला मिळावा आणि या दिवशी केलेले कुठलेही कार्य जे असते त्याचं फळ आपल्याला अधिक पटीने प्राप्त होत असते. त्यामुळे देखील नामस्मरण या दिवशी शक्यतो नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या आराध्य देवतेचं नामस्मरण करू शकता, तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करू शकता. या दिवशी मंदिरात देखील जाऊन यावं. गुढीला नवचैतन्याचं मांगल्याचं प्रतीक मानलं जाते. गुढीला कुठे विजयस्तंभ देखील म्हटलं जातो, ब्रह्मध्वज देखील म्हटलं जातो. त्यामुळे आपल्याला गुढी उभारताना आपल्याला आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, देवतेचं आराध्य देवतेचं स्मरण करायचं आहे आणि गुढी उभारल्यानंतर आपल्याला आवर्जून एक मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः. तुम्ही हा मंत्र 11 वेळेस म्हणू शकता किंवा 7 वेळेस म्हणू शकता किंवा 5 वेळेस म्हणू शकता किंवा 1 वेळेस देखील तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. परंतु आवर्जून ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र आपल्याला गुढी उभारून झाल्याच्या नंतर म्हणायचा आहे. आणि गुढी ही आपल्याला सकाळी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे सूर्योदयाच्या वेळी गुढीची आपल्याला उभारणी करायची आहे आणि सूर्यास्त व्हायच्या आत म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी ही काढून घ्यायची आहे, उचलून घ्यायची आहे. त्यानंतर त्या वस्तूंचं आपल्याला काय करायचं याबद्दलचं देखील मी वेळोवेळी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, ते देखील तुम्ही बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेल. काढताना आपल्याला गुढीला नमस्कार करायचा आहे. सगळं काही नीट होऊ दे, सगळं काही चांगलं होऊ दे, घरामध्ये सुख समाधान धनधान्य राहू दे अशी प्रार्थना देखील गुढीला करायची आहे. आणि रागमनाय हे म्हणून गुढीला नमस्कार करायचा आहे. म्हणजे परत तू आमच्या आयुष्यामध्ये अशीच पॉझिटिव्ह नवचैतन्याची बहार घेऊन ये, मांगल्य घेऊन ये अशी गुढीकडे प्रार्थना देखील करायची आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुढीपाडवा हा साजरा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.